तुला काय तुझ्या तोंडावर थुकलो का मी? काय गरज आहे तुला माझं नाव घ्यायची? तो ह्या कर्माचे फळ तो भोगायला लागला. त्यामध्ये त्याचं ना काही विचार जो ते बधीर जमाना सगळ्या दुनियाचं ती पागल गाडीचं काय खरं होते त्याला मिळालं की बाकीचे काय ओबीसीत नाहीत का? तो एक तर महाविषय नाही, ते राजकारणात त्या सरकारचा विषय. सरकारने कम दिलं नाही, आता मला काय माहिती. मी गरीब माणूस आहे, मग का हात पुरायचे राहते तिथं. मी गरीब माणूस आहे, साधा माणूस आहे, मग काय खरं आहे मग काय त्याचं? आता त्याचा खोटं उपटायला लागले, त्याला मी काय करू? तो तू काही बरळशी, तू काही बरळशील, त्याला काय मग नाव घ्यायची गरजच काय तुला? मी तो नाव घेतलं का दोन तीन महिने ते तुला बोललो काय घेतलं तुला काय? तुला तोंडावर थुकलो का मी? काय गरज आहे तुला माझं नाव घ्यायची? तो ह्या कर्माचे फळ तो भोगायला लागला, तुला मिळालं मग नाही का ओबीसीवर अन्याय होत? तुझं वर जवळ मंत्री होता, काय दिलं रे गोरगरीब ओबीसीला? तो तुला नाही मिळालं की ओबीसी लय नाराज झाला. काय नाही झाला, आयला आमचं चांगलं होतं राव, आमचं काही वैर नाही धनगराचं आणि मराठ्यांचं. त्या दलिंदरांनी भांडण आमचं घेण्या देण्या नाराज आहे पसरल्या, ते प्युअर दलिंदर आहे, ते काहीच नाही. पण आरक्षण त्यांचं मागत नाहीत आम्ही धनगराचं, त्यांचं वेगळं आहे. याला आम्ही दोघं जरी एक झालोत ना तर राज्यात सत्ता पालटात आरक्षण सुद्धा मिळते. त्या दलिंदरांनी याच्या स्वार्थासाठी राजकारणी येऊ, याच्या राजकीय फायद्यासाठी यांनी गोरगरीब ओबीसी आणि मराठ्यात नाराज्या पसरल्या. हा मेन ते वे मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी पण ते वे, आणि मराठ्यात आणि ओबीसीत नाराजी पसरणारा बी मेन तोच आहे. त्याला दिलं नाही आणि ते आमच्या ढकली ते. ते सरकारचा प्रश्न आहे, ते आमचा प्रश्न नाही. तू घे नको घेऊ, तिकडं तू कुंकड होय, तिकडं पाकिस्तानचा अध्यक्ष होय, नाही तर ओबामाच्या जागेवर जा ट्रम्पचा अध्यक्ष होय, काय घेणं आहे मला? नाही तर तू वडगा हनुमाशे दर समुद्रात, मग काय गुतलंय तू आवाज? तो नाव तरी घेतो कमी लोकांचं. आणि बाकीचे त्याचे काय पोटदुखी माहिती आहे का तुम्हाला? त्याचे हे असा असे अंदाज आहे. हे बाकीचे लय मोठे झालेत ना ओबीसीचे मंत्री, त्याचे ती पोटदुखी असं त्याला सहन नाही होत, त्याला सहन नाही होत. लोकांचे लेकर मंत्री झाले, त्याला पाहिजे सगळं. आता गड्डा खायला लागतो, सगळं एकट्याला लागत त्याला. हे बाकीचे नाही का ओबीसीचे, हे कामं करतील ना? तर तू असल्यावर काम होते तू असे. हा प्रत्येकाच्या दारात रेल्वेचे रुळ आणून ठेवले तो ओबीसीच्या प्रत्येकाच्या हा जागेवर सगळं असं त्यांना सोन्याचेच घर बांधून दिले तो. गोरगरीब मायक्रो ओबीसी तर पुरा मेला तो आहे मुळे सगळे ओबीसी गोत्यात आणले त्यांनी आणि सांगत, आणि जे देतं ना त्याच्यावरच खडे फुडीत आहे. आता बदले चांगले होता त्याचा पक्षाचा अध्यक्ष, आता लय वाईट झाला. हे पक्ष मोड्या येऊ, हा पक्ष मोड्या, याला नाही दिलं की पक्ष मोडीत. ती शिवसेना मोडीली, त्या ठाकरे साहेबांनी एवढं मोठं केलं त्याला, बाळासाहेबांनी त्यांचा कार्यक्रम लावला येणे, इतकं दलिंदर येते. घर मोड्या येतो, घर मोड्या, घर मोड्या येतो. त्यांनी ते दुसरी शरद पवारची राष्ट्रवादी मोडीली, आता Ajit Pawar ची मोडील आणि भाजप मोडीन. ते सगळं गोत्यात भाजपला आणतात, देवेंद्र फडणवीसला गोत्यातच आणणार ते. आता ओबीसी उठवीन त्यांच्या विरोधात.
हे इतकं दलिंदरी ते फडणवीसच्या विरोधात ओबीसी उठीन आता आणि कुंकड आंदोलन करायला लागले. ते बी ना मध्ये फेकून देते, काय का देईन ते बस जेलात जाऊन मग मर तिकडे कवर बी गप राहायचं. काय एखादबार नाही मिळत काय होतं, मिळालं ना कोणातरी लेकराला ओबीसीच्या, आनंद व्यक्त करायचा त्याच्यात, यालाच पाहिजे सगळं. आणि ते महागाई संबंध बा त्याचा, जाऊन तिकडे मी गरीब माणूस आहे, मग नाही हात पुरत भाऊ इतक्याला त्याचं पद घालायला आणि त्याला, मी गरीब माणूस आहे, चाललंय मग आपलं.